साडी दाखवायची करू काय, फायनली मी असं तुम्हाला दाखवते. ही अशी पूर्ण दुसरी साडी सेम हाऊस क्वीनची जशी आहे. हा ग्रीन ब्लाऊज आहे. आधी ब्लाऊज घेऊन बघून घ्या, ह्या बॉर्डरवरून तुमच्या लक्षात आले असेल कोणती साडी. सगळ्यात पहिली जी दिली होती वेल्वेटसाठी वेगवेगळे म्हणजे मटेरियलसाठी बॅगा ह्या शिवताना कटपीस किंवा काय म्हणून वापरला. आणि मेन बे काय बोला, साडीच्या उंचीमध्ये गडबड होती आणि पूर्ण पत्ता पाठव. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर वेल्वेटचं मी ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितली होती की वेल्वेटच्या साडीला अजूनसुद्धा मागणी ही आहे. वाईन कलरची साडी मी डमीला घातलेलं नाही आहे, कारण डमीचं थोडंसं ते काहीतरी टॅचूला प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे ती साडी बसतच नव्हती. साडी दाखवायची करू काय, फायनली मी असं तुम्हाला दाखवते. ही अशी पूर्ण साडी पहा वेल्वेटची आणि नाईन थाउजंड हा कपडा आहे आणि ही अशी लेस आहे जी धनश्रीला डिझाईन केली तीच आहे. आणि हा पदराचा भाग आहे हा. आणि तुम्हाला मी साडी आता चेअरवरती किंवा ह्याच्यावरती ठेवून दाखवते कशी आहे ते पाहून घ्या एकदा. हा असा पूर्ण खालचा हा भाग येतो आणि हे इकडं आहे आणि इथं गेले की हे आपल्या काष्ट्याला हे आहे आणि हे असं खाली खोच आहे. तुम्ही हे असं केले की ह्याला ब्राह्मणी होऊ शकते. आणि हा कमरपट्टा आहे त्याचा. आणि मागचा मी तुम्हाला काष्टा दाखवते. आणि हा आहे मागचा काष्टा, हा तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. आणि हा पदर आहे. तर ही पूर्ण अशी साडी आहे. वेल्वेटच्या वाईन कलरला खूप मागणी आणि पिंक कलरला ही अशी दिसते. आणि जवळून मी तुम्हाला दाखवते, ही लेस पहा. आणि मी सगळ्या व्हिडिओमध्ये दाखवले. अजूनसुद्धा ह्या साडीला खूप म्हणजे खूप मागणी आहे. वेल्वेटमध्ये बरेच प्रकार येतात. मी व्हिडिओच्या एंडिंगला तो क कपडाही दाखवते की काय फरक असतो किंवा काय आहे. आणि हा पदराचा भाग तुम्ही बघा आणि पदर किती लांब आहे हे तुम्हाला दिसेल आता ह्या खुर्चीवरून इथं टाकल्यानंतर. हे पहा, इथून ह्या हा चालू झाला तर बरोबर अडीच ते तीन अडीच मीटरचा हा पदर येतो. सव्वा दोन मीटर तरी पाहिजेत. हे तुम्ही पाहू शकता. असा पदराचा हा भाग हे पहा. हे इथून साडी घेतली की हा असा मोठा लांब लचक असा पदर आहे आणि लेस पूर्ण व्यवस्थित लावले. आणि साडीचा जितका पन्ना आहे तितकाच पन्ना आहे, पन्न्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. बरेच जण बोलतात की पन्न्यामध्ये काय गडबड आहे का. आता मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते. तर हा आहे वेल्वेटचा डार्क बॉटल ग्रीन जे आहे आणि ह्याच्यामध्ये हे बघा, हे सिक्वेन्स अशी डिझाईन आहे आणि लेस लावलेले.
प्रिन्स कट आहे, डमीला मी असंच हे केलेलं आहे आणि राऊंड गळा आहे, डीप नाही आहे पण असा रुंदीला जास्त आहे. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज आहे ह्याचा आणि खूप सुंदर गेटअप येतो. आणि हे ब्लाऊज ह्यावेळेस माझ्याकडून रेंटने पण विचारण्यात आले होते, तर मी आधी नाही बोलले, नंतर मी चालू केलं रेंटने पण द्यायला, कारण मी साडीसोबतच देते. बऱ्याच जणांना साऊथ ह्याच्यावरती असं सांगितलं होतं, म्हणजे ठीक आहे चालेल, आपण नाही म्हणू शकत नाही. तर हे अशा पद्धतीने आहे. आणि प्रिन्स प्रिन्स कट ब्लाऊज खूप फिटिंगला छान बसतो. मागची आपण डिझाईन पाहूया ग ह्याची. मागे असा गळा सांगितलेला आहे जो स्क्वेअरमध्ये येतो थोडासा. डम्मी आमची मोठी आणि ब्लाऊज ब्लाऊजचा साईज मोठा आहे आणि डम्मी छोटी आहे त्यामुळं असा. आणि इथं बटन लावले लूपवाला, जो धनश्रीला केला आहे तसा सेम पॅटर्न आहे, काहीही याच्यात चेंजेस नाही, पण खूप सुंदर गेटअप येतोय. साडी तुम्ही पाहिले, पण ही साडी ह्या डम्मीला हेवी होते, बसतच नाही, वरून खाली येत होते ते म्हणून असं दाखवलं. तर आता ही खुर्चीवरची साडी आणि ही आणि ही ऑर्डर आहे सांगलीवरून आणि बरेचसे ह्यावेळेस ह्या कलरचे ऑर्डर होते. तर तुम्हाला वेल्वेटची साडी हवी असेल तर अजूनसुद्धा त्याच रेटने रेट विचारण्यात येतं, पाच हजार सहाशेमध्ये विथ बेल्ट ब्लाऊज ही साडी तुम्हाला भेटेल. तर अशी ही संक्रांतीची माझी धावपळ, अशी ही ऑर्डर आहे. तर तुम्ही साडी पाहून घेतलं आहे, ब्लाऊज पाहून घेतलं आहे, तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर काय करायचं आहे, nine four double two triple six five थ्रीवरती नंब फोन करायचा आणि ऑर्डर द्यायचा आहे. दुसरी साडी आहे सेम हाऊस क्वीनची जशी आहे, हा ग्रीन ब्लाऊज आहे. आधी ब्लाऊज घेऊन बघून घ्या, ह्या बॉर्डरवरून तुमच्या लक्षात आले असेल कोणती साडी. सगळ्यात पहिली जी दिली होती त्या साडीची मला ऑर्डर अजूनसुद्धा आहे. ह्या साड्या मध्ये भेटत नव्हत्या, परत मी मागवले. शाही मस्तानी हे पॅटर्न दाखवते, थोडंसं बॉर्डरमध्ये वेगळं असेल पण कलर कॉम्बिनेशन बाकी सगळं सेम आहे. धनश्रीला ब्लाऊज शिवून दिला नव्हता, पण आता जेवढ्या काही साड्या येतात ते सगळ्यांचे ब्लाऊजचे ऑर्डरसोबतच असतात. तर सेम आहे, शाही मस्तानी आहे आणि तसंच आहे. हे तुम्हाला काट लक्षात येत असेल हे पाहिल्यानंतर. हे पहा, हे असं असं इतका सुंदर गेटअप येतो. अजूनसुद्धा ह्या साड्यांना मागणी आहे. बाकी सगळे कलर आहेत पण ही साडी त्यांना अजूनसुद्धा खूपदा आवडते. मला वाटतं धनश्रीने दोनदाच वेअर केले, त्यानंतर एका चंद्रा डान्सला पण केली होती, त्याचा मी फोटो लावला थंबनेलला, ती तशीच आहे. आणि ह्याच्यावरती ब्रॉकेटवाला असा ब्लाऊज घेतला आहे आणि मागून डिझाईन दाखवते मी तुम्हाला. ह्या अशा पद्धतीने ह्याचं डिझाईन आहे ब्लाऊजचं. एक मिनिट, आमच्या या डम्मीमुळे थोडंसं आम्हाला गडबड होत आहे, हे तुम्ही पाहू शकता. हे असं काहीतरी बुंदगळा असं सांगितलेलं त्यांनी, तर असं थेंबगळा पण बोलू शकता. असा हा जो स्क्वेअर हा राऊंड जो येतो तो थेंबाचा डिझाईन दिसतोय. हे असे मागे हुक काही प्रिन्स कट आहे, ह्याचे काट काढून लावलेले. कुठल्याही साडीला त्याचे काट काढून ब्लाऊज लावले की गेटअप खूप सुंदर येतो. हे तुम्ही असं पाहू शकता. ही संक्रांतीचीच ऑर्डर आहे. हा पदराचा भाग आहे त्याचा, हा पदर तुम्हाला पूर्ण दिसतोय. तर सुंदर असा पदर आहे, पदरावरती अख्खं भरलेलं मोर आहे आणि ह्या साडीला सुद्धा असे हे दोन तीन पॅटर्न आहेत. ज्या साड्या होत्या त्या दिल्या, हे तुम्हाला दाखवते. उलटी घडी आहे, कारण जेव्हा कपडा येतो साडीला तो उलटं करूनच येतो. तर हा आहे नाईन थाउजंडचा वेलवेटचा दाखवते. आणि इकडे हे सगळे ज्याचे त्याचे कट पीस किंवा ब्लाऊजसाठी मागवलेले सगळ्या कलर आहेत. आणि इकडे आहेत ते बाकीचे वाईन कलर, पिंक कलर जे ऑर्डर आहेत तर ह्या बॅगेत ठेवलं आहे. तर हे असे तीन चार वेल्वेटसाठी वेगवेगळे म्हणजे मटेरियलसाठी बॅगा ह्या अशा पॅक करून येतात, तेच ठेवते. ह्याच्यामध्ये सगळे जे राहिलेले सॅम्पल आहेत ते ठेवते. आणि ह्याच्यामध्ये मेन जो कपडा आहे आता हा पिंक कलरमधला चार साड्यांचा मागवलेला एक राहिला आहे. आणि वाईन आणि पिंक जो आहे तो I think इकडं वाईन, ग्रीन आणि पिंक हे तीन साड्यांचे, म्हणजे ही जी आहे तीन जणांची ऑर्डर आहे एकसोबत. हे संक्रांतीनंतर हवं आहे त्यांना, कारण हळदी कुंकू त्यांचा I think पंधरा फेब्रुवारीपर्यंत काहीतरी आहे, तर संक्रांती एंडिंगला आहे. आणि हे आत्ता मला संक्रांतीत द्यायचं होतं, त्याच्या ह्या पाच साड्या होत्या त्या चार गेलेत आणि हे एक राहिले, हे बाहेरचे आहे, त्यांना नंतर सांगणार आहेत ते. आपण हे पे केलेले आहेत. जेव्हा तुमचे पस्तीस म्हणजे पाच हजार सहाशेला साडी, त्यातून तीन हजार जेव्हा येतात तेव्हाच हे मटेरियल मागवलं जातं, त्याच्या आधी मागवलं जात नाही, कारण मी फ्रेश मटेरियल मागवते. आणि हे जे आहेत कट पीस ब्लाऊजसाठी मागवलेले, तर ह्याच्यातलं मी तुम्हाला नाईन थाउजंड आणि साधासुद्धा कपडा दाखवते. साधा कपडा ह्याच्यासाठी दाखवते कारण हा ऑलरेडी ब्लाऊजसाठी, ह्याच्यासाठी, ड्रेससाठी, ॲन्युअल डेसाठी मला त्यांनी दिला होता, तर तोही काय फरक आहे ते पहा. तरी मी आता हे ह्यातूनच तुम्हाला काढून काढून एक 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 पीस दाखवते की नाईन थाउजंड आणि साध्या कपड्यामध्ये किती फरक असतं. I think हा साधा आहे जो तुम्हाला वेगवेगळ्या क्वालिटीचा भेटेल, एकशे दहा की एकशे पंचवीसपासून अडीचशेपर्यंत काहीतरी ह्याची ते किंमत आहे ह्याची. तर ह्याच्यामध्ये हे मागचं तुम्ही हे ह्याचं फिनिशिंग पाहू शकता मागचं, आणि हा समोरचा कपडा. आता कॅमेरामध्ये तुमच्या किती लक्षात येईल मला आयडिया नाही आहे, पण मी हा कपडा मोस्टली वापरत नाही, कारण आहे त्याला, कारण हा कपडा नंतर हे जे आहे ना हे गुंज निघून जातं आणि त्याला असं आपोआप असं तो कपडा तिथं प्लेन होतो असं सांगितलं होतं. कधी झालं की नाही मी ट्राय केलंच नाही. आणि ह्याच्यामध्ये तो सिम्पल आहे, हे डान्ससाठी फक्त टॉपसाठी त्यांनी कपडा वापरला होता आणि ते जास्त वापरणार नव्हते. आणि मी मला सांगायच्या आधीच त्यांनी तो मटेरियल आणला होता. मी म्हणले ठीक आहे आपण वापरून घेऊया. आणि नाईन थाउजंडचा मी तुम्हाला दाखवते, हे तुकड्यात राहिलेला कपडा आहे, ह्याची फिनिशिंग आणि I think ह्याची फिनिशिंग पहा, लक्षात येतं का मागून आणि हा समोरून, हा एकदम असा सॉफ्ट वाटतो हा असा हात फिरवला तर. आणि हा जो आहे हा असा लागतो, म्हणजे असं ह्याचे काय बोलतात केस जसे असतात ना तसं तो लागतो. तर हा दोन्हीमध्ये फरक आहे. आता ह्याच्यात ते नाही, हे झालं. तर हा मी वेगळा ठेवते, हे खूप महत्त्वाचं असतं कारण मिक्स केला आणि कधी तर तुम्ही शिवताना कट पीस किंवा काय म्हणून वापरला आणि मेन बेस सगळा नाईन नाईन थाउजंडचा कपडा असेल वेल्वेटचा लटकनसाठी किंवा पायपिंगसाठी, पिंक आहे त्याला ब्लाऊजसाठी, आणि तुम्ही ह्याचं हे वापरलं तर त्याचा गेटअप वेगळा येतो, म्हणून हे असं ठेवून देते. हा हे क तुकडे असलेले आणि हे तसंच ठेवते. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते वाईन कलरचा, I think हा दोन्हीमध्ये काय फरक आहे. हां ओके, हे तुम्ही पाहू शकता, हे आणि हा कलरमध्ये थोडासा फरक, इवन टिकल्यांमध्ये पण मला वाटतं फरक असतो. जे रेग्युलर शिवतो ना त्यांच्याच हे लक्षात येतं. असं कधी तर तुम्ही दुकानात गेला, ह्या नाईन थाउजंड ह्याला कपड्याला फिनिशिंग खूप असते आणि ह्याला फिनिशिंग नसतं तेवढं. आणि मागूनसुद्धा तुम्ही पाहू शकता, हे अशी गडबड असते सगळी. थांबा थांबा थांबा, ओके हां, हा मी तुम्हाला दाखवते. आणि हे टिकल्यांचं सिक्वेन्स हेही फरक असतं. ह्या पद्धतीने ह्या कपड्यामध्ये खूप डिफरन्स असतो. जेव्हा तुम्ही मार्केटला स्वतः जातील, जे शिवत असतील किंवा घेत असतील शिवण्यासाठी सुद्धा, तर तुम्ही क्वालिटी विचारा. ह्याच्यामध्येही साध्या कपड्यातही कपडा खराब आहे असं मी म्हणतच नाही, कारण एवढ्या मार्केटला चालतं तर तोही कपडा चांगला चालत असेल, पण नाईन थाउजंड हा वजनाला कमी असतो आणि पातळ असतो, तर शिवताना तुम्हाला फिनिशिंग खूप छान येते. आणि हा जो जाड कपडा असतो त्याला शिवताना खूप प्रॉब्लेम होतो, खूप वेळ जातो, कपडा सरकतच नाही, असाही प्रकार होऊ शकतो. तर हे आहे. आणि त्याच्यामध्ये दुसरा म्हणजे ह्याचा असेल कपडा, I think हा हा जो आहे असा जर एम्ब्रॉयडरीचा फिनिशिंग असेल तर तो नाईन थाउजंडमध्येच येतो. हा तुम्ही पाहू शकता. हां, तर हा जो असं ह्याचा असतो ना, म्हणजे जो जाड असतो ना, ह्याच्यावरती एम्ब्रॉयडरी होतच नाही असं सांगितलं होतं. आणि हा घेईल तसा आहे, जितकं फिनिशिंग हा मार्केटमध्ये I think पाचशे सहाशे रुपये मीटरपासून ते हजारपर्यंतचा आहे. हे तुम्ही पहा. तर तुम्ही जसं क्वालिटी घेता. आणि हा कपडा पातळ येतो, हे तुम्हाला दिसत असेल, मा असं ट्रान्सपरंट दिसतो, आणि हा कपडा पातळ येत नाही. हे ह्याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवले तर तुमच्या लक्षात येईल की पाठीमागचं काहीच दिसत नाही आणि ह्या ह्याच्यातून थोडं तरी मागचं दिसतं. हे हा फरक आहे, हे तुम्ही लक्ष देऊ शकता. कारण हे जे आहे, हे जे फिनिशिंग आहे हे एम्ब्रॉयडरीला, ह्याच्या मशीन एम्ब्रॉयडरीला ती नाईन थाउजंडमध्येच येते, साध्या कपड्यात येत नाही. जेव्हा मी घ्यायची तेव्हा सगळं अशी हे चौकशी केलेली आहे. आणि काटापदराच्या साड्यांचं तर खूप खूप अजून कलर कॉम्बिनेशन सगळं असतं, ते त्याचं तितकं हेही आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा मी ऑर्डर घेते तर ऑर्डर देताना कशी दिली तेही मी तुम्हाला दाखवते. ऑर्डर जेव्हा बुकिंग करतात तेव्हा कसे मेसेज येतात हे आलं आहे पंचवीस डिसेंबरला. आणि हाय हाऊसक्वीनला साडी स्टिच करून दिली आहे तशी आणि त्याच कलरची साडी स्टिच करून पाहिजे, ऑर्डर घेऊ शकता का प्लीज? तर मी हो रिप्लाय केले. मेजरमेंट कसं द्यायचं, ऑर्डर घ्या माझी आणि साडीची ऑर्डर क बुक करायचं आहे, पेमेंट कसं कसं आहे, कॅश ऑन डिलिव्हरी आहे का, फोन करा. कारण काय होतं वेळेचा खूप माझा गोंधळ होतो, चॅटमध्ये तेवढं हे क्लिअर गोष्टी होत नाही, पटकन फोनवर बोललं की आपलं काम होऊन जातं. आणि त्याच्यानंतर त्यांनी मापं पाठवलेत आधी, हे ब्लाऊजचा माप आहे अशा पद्धतीने आणि त्यानंतर साडीचा माप फोनपेला आहे ना, मी कॉल करते तुम्हाला दुपारी, पेमेंट पण तेव्हाच करेन. ओके. वेल्वेट नऊवारी ना कधी हवी तुम्हाला? हो, संक्रांतीच्या अगोदर. तर ओके, कुठे राहता, आज ऑर्डर फायनल करा करा कारण कपडा मागवला आहे मागवलं आहे लवकर बनवून मी पाठवून देते तुम्हाला. ओके, व्हॉइस कॉलवर परत बोलणं होतं आणि इथे जो आहे तो पेमेंट होतो. पेमेंट झाल्यानंतर पत्ता आहे आणि फोनपे केलं आहे का, गुगल पे हो. त्यानंतर फोनपे ओके आहे. बोला, साडीच्या उंचीमध्ये गडबड होती आणि पूर्ण पत्ता पाठवला नव्हता. तर कमरे ते घोट्यापर्यंत चौतीस इंच, तर कमरेपासून तळपायापर्यंत लागते, घोट्यापर्यंत लागत नाही, हे मी खूपदा सांगितलं आहे. तुमची पूर्ण उंची किती आहे का ते आलं नाही तर मग मी पूर्ण उंची विचारते. तर हाईट पाच फूट. मग ऑर्डर कधी सेंड करता? उद्या संध्याकाळी किंवा परवा. बाकीचे पैसे गुगल पे करा. आधी तीन हजार घेते, नंतर ज्या दिवशी पार्सल पाठवायचं असते त्या दिवशी दोन हजार सहाशे जे राहिलेले असतात उद्या पाठवते. नेटवर्क इश्यू आहे, नक्की केलं आहे, उद्या सकाळी करा, नेटवर्क प्रॉब्लेम आहे असं. आणि पेमेंट बाकीचं होतं. ऑर्डर कंप्लीट असेल तर आज स्पीड पोस्ट करा, उद्या सकाळी करणार. आणि केल्यानंतर हे तिला पाठवलं, तिने thank you पाठवलं. हे अशा पद्धतीने काम होतं, अशा पद्धतीने ऑर्डर पूर्ण केली जाते. तर आजचा व्हिडिओ मेन नऊवारी साड्यांचं ऑर्डर, वेल्वेट साडी आणि रेड कलरची साडी जी हाऊसक्वीनची आहे, सेम सेम त्याच ह्याच्यामध्ये डिझाईन त्याच पॅटर्नमध्ये दोन्हीही साड्या होत्या. तर चालेल, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑर्डर करायची असेल तर तुम्हाला मला कॉल करावा लागेल आणि व्हॉट्सअपवरती तुम्हाला जे काय आहे असं ऑर्डर द्यावं लागेल, तर तुमची साडी तुम्हाला घरपोच भेटणार. तर चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.